लहानपणी चांदोबामध्ये विक्रम आणि विकाळाची गोष्ट असायची आपल्यापैकी अनेकांनी वाचली असेल की ते कधी हार त्या ठिकाणी विक्रमाने मानलीच नाही ते आपलं चालतच राहायचे तशाच प्रकारचे आमचे सगळे मोहनदा आणि आमची सगळी मंडळी आहे हे हारच मानत नाही हे इतका पाठपुरा बरोबर करत असतात त्याचा की शेवटी त्यातनं मार्ग काढून त्या ठिकाणी नेमणूक झाली आता त्याचे ॲडमिशन झाले माझी एकच इच्छा या निमित्ताने आहे की आता तर ठीक आहे आपण छोट्या ठिकाणी हे चालू करू पण शेवटी महाराष्ट्र आणि मराठी भाषा ही आपल्याकरता स्वाभिमानाची गोष्ट आहे मराठी भाषा ही इतकी जुनी भाषा आहे की ज्या भाषेनं अलौकिक अशा प्रकारचं साहित्य आणि विचार आपल्याला दिलेले आहेत त्यामुळे रुद्धपूरला जे मराठी भाषा विद्यापीठ आपण करू ते पाहण्याकरता देशभरातनं लोक आले पाहिजे असं सुंदर आपल्याला विद्यापीठ करायचं आपण पाहतो की इतका मोठा समाज आहे पण कुठेही आपल्याला या समाजाच्या माध्यमातन खूप मागण्या आहेत मोर्चे आहेत काहीतरी चाललेलं आहे असं कधीच जात नाही खरं म्हणजे समाजाला इतक्या अडचणींचा सामना करावा लागला जवळजवळ सगळ्या महत्त्वाच्या तीर्थस्थळावर त्या ठिकाणी अतिक्रमण झाली स्मशानभूमीवर अतिक्रमण झाली वेगवेगळ्या प्रकारे त्रास देण्यात आला पण या सगळ्या परिस्थितीतही आपली शक्ती ही आपलं जे काही बळ होतं आत्मबळ होतं ते आत्मबळ आपली आध्यात्मिक शक्ती ही आपण कधीच कमी होऊ दिली नाही आणि म्हणूनच आज आपण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये महाराष्ट्रात तर मी असं म्हणेन कुठल्याही जिल्ह्यात जा कुठल्याही तालुक्यात जा कुठल्याही गावात जा तुम्हाला महानुभव त्या ठिकाणी सापडतात ही खऱ्या अर्थानं आपली शक्ती आहे आपली ताकद आहे आणि म्हणूनच ज्यावेळी ज्या ठिकाणी मराठीचा आद्य ग्रंथ लिहिला गेला त्याच ठिकाणी मराठी भाषा विद्यापीठ झालं पाहिजे हा आप प्रयत्न आपण सुरू केला आणि त्या संदर्भात आपण एक समिती देखील तयार केली समितीने आपल्याला एक त्या संदर्भातला पॉझिटिव्ह अहवाल देखील दिला दुर्दैवाने अहवाल आणाने सरकार गेलं आणि सरकार गेल्यानंतर तो अहवाल भासनात गुंडाळण्यात आला आणि सभागृहात घोषणा करण्यात आली की मराठी बात्या विद्यापीठ तर होणार पण ते मुंबईमध्ये होणार पण सुदैवाने मला असं वाटतं की श्री चक्रधर स्वामींचा आशीर्वादच आपल्या पाठीशी होता की पुन्हा एकदा आपलं सरकार आलं आणि त्यानंतर आम्ही तो अहवाल बाहेर काढला खरं म्हणजे मोहनदादांना माहिती आहे तेच सारखा फॉलोअप या सगळ्या गोष्टीचा करतात त्याच्यामुळे आम्ही तो अहवाल बाहेर काढला आणि मी ठणकावून सांगितलं मुंबईमध्ये शंभर विद्यापीठ आहे पण ज्या ठिकाणी मराठीचा सन्मान झाला ज्या ठिकाणी मराठीचा आद्य ग्रंथ लिहिला गेला ज्या ठिकाणी मराठीचं इतकं मोठं साहित्य तयार झालं आणि ज्या ठिकाणी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी मराठीचा सन्मान करायला आपल्याला शिकवलं त्या रुद्धपूरलाच मराठी भाषा विद्यापीठ झालं पाहिजे आणि आपण ते मराठी भाषा विद्यापीठ त्या ठिकाणी केलं खरं म्हणजे किती अडचणी कुलगुरूच्या दूर करतोय सगळं करू पण कुठेही कॉम्प्रोमाइज करायचं नाही आपल्याला आपण आपलं एक बोर्ड लागलेला आहे विद्यापीठ आहे याच समाधान म्हणून आपलं चालणार नाही आणि मी याकरता आपल्या सर्वांना हे सांगतो आहे की आम्ही राजकीय लोक आहोत आम्ही एक काम झालं की दुसऱ्या मार्गाने निघून जातो दुसरं काम सुरू करतो पण तुमची तुतारी जर राहिली आमच्या पाठीशी बैलाला मारतात ना तसं आमचं काम आहे तशी तुमची तुतारी जर आमच्या पाठीशी राहिली तुतारी म्हणजे पवारसाहेबांची नाही हा <laughs> तर निश्चितपणे मी तुम्हाला सांगतो की येत्या पाच वर्षामध्ये अतिशय अप्रतिम अशा प्रकारच्या विद्यापीठाची इमारत ही युद्धपूरला आपण तयार करून दाखव आणि लोक ती पाहायला येतील मग अशी मी येण्याच्या पूर्वी मला अविनाशजींनी सांगितलं की या ठिकाणी आपल्या साहित्याच्या डिजिटायझेशनचा सा विषय हा बाबांनी मांडला मी आपल्याला सांगतो की आपल्या या विद्यापीठाच्या माध्यमातूनच संपूर्ण डिजिटायझेशन आपण करू त्याकरता निधी आपण उपलब्ध करून देऊ आणि हे सगळं साहित्य डिजिटायझेशनच्या माध्यमातून सर्व व्हर्च्युअली उपलब्ध असेल आणि हा जो आपला विचारांचा ठेवा आहे हा ठेवा शेवटच्या माणसापर्यंत आपण पोहोचवण्याचा प्रयत्न आयोजित केला आणि बाबा मग अशी होते ही गोष्ट खरी आहे की गेले वर्षभर सातत्याने ही सर्व मंडळी मग बाळासाहेब असतील जनावरेजी असतील दिनकरणा असतील बाबांसोबत माझ्याकडे यायचे की आम्हाला कृतज्ञता सोहळा घ्यायचा आहे आणि मी काही ना काही कारणाने टाळायचो कारण जीवनामध्ये पहिलेपासनं एक मंत्र आहे की आपण एखादं काम करतो ते आपलं कर्तव्य असत आणि कर्तव्य पूर्ण केला तर सत्कार घ्यायचा नाही ज्यावेळी आपल्याला असं वाटेल की खरोखर एखादा सत्कार्य आपण करू शकलो त्या दिवशी आपण सत्कार घ्यायचा आणि म्हणून मी सत्काराचा कार्यक्रम कोणी म्हटला की अनेक वेळा काही ना काही कारण सांगतो आणि तो कार्यक्रम थोडासा टाळत असतो पण या सर्व मंडळीचा आग्रह होता आणि त्यात मला त्यांनी सांगितलं की हा सत्कार जो आम्ही करणार आहे कृतज्ञता सोहळा आहे हा केवळ समाजातल्या सगळ्या लोकांचा सोहळा नाही आहे तर संपूर्ण महाराष्ट्रातले आमचे संत महंत आचार्य आमच्या या ठिकाणी जेवढे आमच्या पंथातले सगळे प्रमुख लोक आहेत हे सगळे या ठिकाणी येणार आहे आणि ते सगळे घेऊन तुमचा हा कृतज्ञता सोहळा पार पडणार आहे सर्व तपस्विनी येणार आहेत तर मला देखील मोह झाला की इतका मोठा अशा प्रकारचा समाज आणि समाजातली ही एक आध्यात्मिक सज्जन शक्ती ही ये एकत्रित येत असेल आणि त्या सज्जन शक्तीचा आशीर्वाद घेण्याची संधी मिळत असेल तर आपण जरूर प्रच आहेत खूप लोक आहेत की जे सगळे तुमच्या पाठीशी सातत्याने आम्हाला आठवण करून देण्याकरता त्या ठिकाणी असतातच आणि अर्थात तुम्ही तर बाबा आहातच म्हणजे तुम्ही कधीच सोडत नाही तुम्ही मी बघितलं की त्यांच्या बाबांच्या डोक्यात चोवीस तास हाच विचार असतो आणि किती फिरतात किती अमरावतीला कधी असतात नागपूरला कधी असतात मी कुठे असेल माझा दौरा गेला की मला बाबांचा मेसेज असतो की मी नाशिकला भेटू की बुलढाण्याला भेटू आणि बरोबर ते पोचतात आणि मला त्या ठिकाणी भेटतात तर मला असं वाटतं की हे अतिशय चांगलं कार्य आपण सगळे करत आहात आणि या कार्यामध्ये थोडा हातभार लावता आला शेवटी बघा जीवनामध्ये आपण जात असताना संपत्ती घेऊन जात नाही आपण जीवनामध्ये जात असताना आपली चांगली कामं घेऊन जातो त्यामुळे जिथे जिथे आपल्याला काही चांगलं करण्याची संधी ईश्वर देतो त्या संधीचा फायदा घेतला पाहिजे आपण ती संधी आम्हाला देता आमच्या हातून चार पुण्यकामं होतात त्यामुळेच मला असं वाटतं की निश्चितपणे पुढच्याही काळामध्ये अशाच प्रकारे हे काम आम्ही करत राहू आजचा जो कृतज्ञता सोहळा आहे जो माझ्याकरता आशीर्वादाचा सोहळा आहे अशा प्रकारचे आशीर्वाद हे वारंवार मिळण्याकरता माझ्या हातून महानुभाव पंथाचं उत्तम काम व्हावं अशा प्रकारचा आशीर्वाद या ठिकाणी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या चरणी मी मागतो आणि निश्चितपणे आपण सगळ्यांनी हा जो सत्कार केलाय त्याबद्दल आपले खूप मनापासून आभार मानतो सर्व आमच्या मंचावरील आणि मंचासमोरील सर्व हा कृतज्ञता सोहळा आहे माझ्याकरता आशीर्वाद ग्रहण करण्याचा सोहळा <प्राणागा> खर तर मग अशी उल्लेख झाला की गेले तीस बत्तीस वर्ष सातत्याने महानुभाव पंथाशी माझा अतिशय जवळचा संबंध आला अनेक कार्यक्रमांना हजर राहता आलं अनेक लोकांशी जवळचे संबंध आले मग अशी अविनाशजी ठाकरे सांगत होते की अनेक मंदिरांना देखील त्यांनी मी भेटी दिली अनेक कार्यक्रमात आम्ही सोबत राहिलो त्यामुळे पंथाशी मानवा पंथाच्या कार्याशी अतिशय जवळची ओळख होती आणि वर्षानुवर्षे मी पाहत होतो की अतिशय निस्वार्थ भावनेने आमच्या महानुभाव पंथाचे लोक समाजामध्ये काम करताना दिसतात नंतर सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी ज्यावेळी या पंथाच्या माध्यमातन समाजाचं एकत्रीकरण केलं तो काळ जर आपण बघितला तर आपल्या धर्मावर आपल्या संस्कृतीवर आपल्या विचारावर आपल्या ईश्वरावर एक फार मोठं आक्रमण चाललेलं होतं एक फार मोठ्या संकटाचा सामना आम्ही करत होतो आणि या संकटाचा सामना करताना आमच्याही समाजाची परिस्थिती अशी होती की समाज खंडित होता विखंडित होता दुभंगलेला समाज समाज होता समाजामध्ये विषमता होती एका विचारानं पुढे जाण्याची मानसिकता ही समाजामध्ये पाहायला मिळत नव्हती ज्या विषमतेने आम्हाला घेरलं होतं ती विषमताच हळूहळू आम्हाला गुलाम बनवत होती अशा प्रकारच्या परिस्थितीमध्ये आठशे वर्षापूर्वी समाजातल्या विविध घटकांना एकत्रित करून त्या ठिकाणी एक सन्मार्ग दाखवण्याचं काम हे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी केलं जो सश्रद्धा आहे पण अंधश्रद्धेवर विचार करत नाही किंवा अंधश्रद्धा नाही आहे एक असा समाज जो खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी सज्जन शक्ती तयार करतो एक असा समाज जो आपल्या संस्कृतीचं पावित्र्य पाळतो एक असा समाज जो खऱ्या अर्थानं कुठल्याही प्रकारचा जातीभेद पाळत नाही अशा प्रकारचा समाज निर्माण करण्याचं कार्य हे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी सुरू केलं आणि त्यातूनच एक मोठी विचाराची बैठक तयार व्हायला लागली आपल्याला याची कल्पना आहे की मराठीतला ग्रंथ लिहिला गेला आणि त्यानंतर इतकं मोठं साहित्य संत साहित्य असेल विचारधन असेल हे इतक्या मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी तयार झालं शेवटी समाज जो तयार होतो हा मातीच्या भिंतीने तयार होत नाही मातीच्या भिंती तर आवश्यक असतातच पण त्या मातीच्या भिंतींमध्ये जो विचार असतो तो विचार खऱ्या असताना तर समाज घडवत असतो आणि तो विचार या ठिकाणी महाराष्ट्राला आणि त्यानंतर संपूर्ण देशाला अगदी अटकेपार जसं आपण म्हणतो तसा अटकेपार हा विचार नेण्याचं काम आमच्या महानुभाव पंथाने <laughs> केलं मागच्या काळात आपण केलं अजून काम करायचं आहे स्टेशनचं काम आपल्याला करायचं आहे आणि त्यासोबत मला या गोष्टीचा आनंद आहे की आपली जी वेगवेगळी स्थानं आहे जी अनेक स्थानं अशी आहेत दोनशे वर्ष चारशे वर्ष पाचशे वर्ष सहाशे वर्ष आठशे वर्ष आपण सगळ्यांनी सांभाळून ठेवली आणि त्या ठिकाणी आक्रमणांमध्येही ही स्थानं आपण त्या ठिकाणी सांभाळलेली आहेत आणि म्हणून ही सरकार म्हणून आमची जबाबदारी होती की ज्या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणात आपले सगळे भाविक जातात त्या भाविकांना काही सोयी त्या ठिकाणी असल्या पाहिजे तिथे काही काम झालं पाहिजे या दृष्टीनंच आपण हे जे वेगवेगळे आराखडे त्या ठिकाणी तयार केले आणि त्या आराखड्याच्या माध्यमातून पाच प्रमुख स्थानांना आणि वेगवेगळ्या स्थानांना देखील त्या ठिकाणी आपण निधी उपलब्ध करून दिला आणि मी आपल्याला पुन्हा सांगतो मला माझ्या मनात कुठली शंकाच नाही आहे कारण आपण सगळे लोक आमच्या पाठीशी आहात त्याच्यामुळे नोव्हेंबरमध्ये निवडणूक आहेत नोव्हेंबरमध्ये काय होणार मला काही चिंता नाही आहे ज्याच्या पाठीशी तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद आहे त्यांचं कल्याण ठेवणार हो आहे त्यामुळे नोव्हेंबरनंतर पुन्हा डिसेंबरमध्ये जेव्हा पुरवणी मागण्या येतील त्यावेळी काळजी करू नका अर्धे कामं पुरवणी मागण्यात करून टाकू आणि उरलेले अर्धे मार्चच्या बजेटमध्ये आपण करून टाकू जेणेकरून पुढचे दोन तीन वर्ष ही सगळी कामं जी आहेत ही कामं आपल्याला पूर्ण करता येतील अर्थात अडचणी अनेक आहेत कारण ज्याचा उल्लेख केला की स्वातंत्र्याचे पंच्याहत्तर सत्याहत्तर वर्ष जरी झाले तरी देखील महानुभाव पंथ हा आपल्या स्वतःच्या भरोश्यावर आपलं कार्य चालवत होता सरकारने पाहिजे त्या प्रमाणात कधीच लक्ष दिलं नाही म्हणूनच इतक्या समस्या उभ्या राहिल्या आता सरकारने लक्ष द्यायला सुरुवात केली आहे आपण बाबा हा प्रयत्न करू एवढी सगळी संत महंत मंडळी या ठिकाणी बसलेली आहेत ज्यांच्या प्रत्येकाच्या पाठीशी इतका मोठा संप्रदाय आहे एक अतिशय पॉवरफुल अशा प्रकारचे व्यासपीठ आहे <laughs> त्यामुळे या व्यासपीठाच्या साक्षीनं मी सांगतो की आपण सगळ्यांनी प्रयत्न केला तर पुढच्या पाच वर्षामध्ये आपण एकही काम शिल्लक ठेवणार नाही सगळी कामं जी आहेत ती निश्चितपणे आपण पूर्ण करून दाखवू आपण सर्वजण शांततेने या संपूर्ण कार्यासाठी सहकार्य करावं विनंती आहे मानाचा फेटा मानपत्र मोठी मान... जसे तेजस्वी असतात तसं साहेबांचं कार्य तेजस्वी आहे हे तेजेपट सदैव टिकावं हीच आमची प्रार्थना आहे साहेब धन्यवाद आपण काय <laughs> <How about it? laughs>